कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
खरे साहेब उपस्थित आहेत. राजू खरे साहेब यांचं आगमन झालंय. उद्योजक राजू खरे. राजाभाऊ खरे साहेब उद्योजक यांचं या कुस्ती मैदानामध्ये आगमन झालंय, त्यांच्या स्वागत आहे. हट, कर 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 कर. हा नयन मोठे संपलेला कुस्तीमध्ये विजय. कुस्ती मैदानामध्ये एक आदर्श वस्ताद विश्वासदादा हरगोले गंगावेस तालीम, ज्या तालमीमध्ये सिकंदर शेख नावाचं वादळ तयार झालं, त्यांचे गुरु विश्वासदादा हरगोले इथं उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत टाळ्या वाजून करायचं सगळे मोहोळकर. ह्या मोहोळला महाराष्ट्र केसरी मिळाला सिकंदर शेख. विश्वासदादा हरगोले त्याच्या वस्ताद आहेत. चंद्रकांत काळे हात चढाव थोडा. चंद्रकांत काळे ज्याने सिकंदर शेखचं फाउंडेशन भक्कम केलं मोहोळला, टाळ्या वाजवा, हात वरती करा, टाळ्या वाजवा, टाळ्या. चंद्रकांत काळे.
ठाकूर हा अजिंक्य राणा पाटील साहेब कुस्ती लावण्यासाठी चला. प्रदीप ठाकूर सांगली मैदानात चला. राजाभाऊ खरे उद्योजक यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. उद्योजक कुस्तीसाठी झटणारे, कुस्तीसाठी प्रयत्न करणारे राजाभाऊ राजाभाऊ खरे महाराष्ट्र केसरी झाला आणि पाच लाख रुपये मुख्यमंत्री साहेबांकडून मिळवून दिला असे राजाभाऊ खरे उद्योजक. कुठल्याही कुस्तीचा मैदान असू द्या, तिथं सरळ हाताने देणगी देणारे राजाभाऊ खरे. शबास. हो हो वा केला. राजाभाऊ खरे साहेब यांनी सिकंदर शेखला पाच लाख मिळवून दिला आणि हे कुस्तीचं मैदान यशस्वी व्हावं म्हणून राजाभाऊ खरे उद्योजक यांनी एक लाख रुपये कुस्ती मैदानासाठी जाहीर केला. टाळ्या वाजवा, टाळ्या. एक लाख रुपये या कुस्ती मैदानाला. आणि आता मनोगत व्यक्त करतात राजाभाऊ खरे उद्योजक.
आज
समोरचे खाली बसायला अलीकडचे
मोहोळ शहरामध्ये
सगळं मागं.
श्री नागनाथ केसरी दोन हजार तेवीस भव्य निकाली कुस्त्याचे जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. आज या कुस्तीच्या कार्यक्रमाला माझ्या सर्वांकडून शुभेच्छा. आणि परवा जी महाराष्ट्र केसरी झाली त्या महाराष्ट्र केसरीमध्ये आपल्या मोहोळ तालुक्याचे सुपुत्र पैलवान सिकंदर शेख हे महाराष्ट्र केसरी म्हणून जिंकले आणि या महाराष्ट्र केसरीचा मान या मोहोळ तालुक्याला मिळाला. पैलवान व वस्ताद बाळासाहेब चौरे यांनी आहे त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि लक्ष्मीपूजनला मला सांगितलं की आपल्याला सिकंदरला घेऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे न्यायचं आहे. आणि त्याच दिवशी सिकंदर, मी आणि पैलवान आपले वस्ताद चौरे बाळासाहेब चौरे यांना घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची त्यांच्या ठाण्यातील घरी मी भेट घेतली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सिकंदर शेखचा सत्कार केला. लक्ष्मी पूजन असल्या कारणानं व माझे सख्खे भाऊजी हे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष व कार्यकारी संचालक, आपण इंग्लिशमध्ये म्हणतो त्यांना एम डी, हे एम डी असल्या कारणानं त्या खात्याचे दहा वर्षे हे शिंदे साहेब नऊ वर्षे मंत्री आहेत. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचा फार जवळचा संबंध माझा असतो होता. आणि मी शिंदे साहेबांना सांगितले की साहेब, मोहोळ सुपुत्र हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे, तो गरीब आहे आणि एका हमालाचा मुलगा आहे, आपण याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं. माननीय मुख्यमंत्री महोदय.
आणि लक्ष्मीपूजन होतं, मला सांगितलं आज लक्ष्मीपूजन आहे, तू थांब आणि उद्या सकाळी अकरा वाजता सरकारी निवासस्थानी, वर्षा निवासस्थानी सिकंदरला घेऊन ये. आज सिकंदरचे वडील माझ्या बरोबर आहेत. या गोष्टीचा आनंद वाटतो की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी मला अकरा वाजता बोलवलं. बाळासाहेब चौरे, मी आणि सिकंदर आणि आमचे योगेश मगरवाडीचे आमचे मित्र बोमाळे, असे आम्ही चौघ जण गेलो. मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या खिशातील पाच लाख रुपये सिकंदरला दिले. पण मी सिकंदरला पाच लाख रुपये देत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की साहेब, आपण एका रिक्षावाले होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आज हा सिकंदर एका हमालाचा मुलगा आहे, मला पैसे नको पण याला सरकारी नोकरी द्या. त्या क्षणाला महाराष्ट्राचे मुख्य सचिव मनोज सौनिक यांना फोन करून सिकंदरला क्लास टू ची वर्ग दोन ची नोकरी ताबडतोब देण्याच्या सूचना केल्या. परवा मी सिकंदरच्या वडिलांना बोललो की जे काय डॉक्युमेंट्स आहेत ते लवकर द्या. या पुन्हा एकदा या मोहोळमध्ये एखादी कुस्ती असली तर सिकंदरच्या नियुक्तीचं पत्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लवकरात लवकर देण्याची व्यवस्था मी करतो. आपले डॉक्युमेंट्स कमी आहेत ते लवकर आणून द्या. आपण सर्वांनी मिळून मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचं, मोहोळमध्ये जमलेल्या माझ्या सर्व कुस्तीप्रेमींचं, परगावातून, गावातून, जिल्ह्यामधून आलेल्या सर्व पैलवानांचं मी मनापासून आभा अभिनंदन करतो आणि एवढं बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.